नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत एक अत्यंत सुंदर आणि अनोखा कीटक, सोनकासव भुंगा, गोल्डन टॉर्टाईस बीटल. याला बघितल्यावर तो एक छोटेसे चमकदार सोन्याचे नाणे असल्यासारखा वाटतो. चला तर मग जाणून घेऊया याच्या जीवनशैलीविषयी. सोनकासव हा एक विशेष प्रकारचा कीटक आहे. त्याच्या अंगावर एक पारदर्शक कवच असते, त्यामुळे तो कासवासारखा दिसतो. पावसाळ्यात तो अधिक प्रमाणात दिसतो आणि त्याचा सोनेरी रंग त्याला अतिशय आकर्षक बनवतो. हा भुंगा भारत, अमेरिका, आफ्रिका आणि आशियातील उष्णकटिबंधीय भागांमध्ये आढळतो. पावसाळ्यात तो बागांमध्ये, शेतांमध्ये, झाडाच्या पानांवर आणि वेलींवर मोठ्या प्रमाणात दिसतो. तो प्रामुख्याने गवार, बटाटा, गाजर, भोपळा, गुळवेल आणि कोबीच्या पानांवर देखील राहिलेला दिसतो. हा कीटक मुख्यतः वनस्पतींची पाने आणि रस खातो. तो मऊ पानांवर राहून त्यांचे छोटे छिद्र करतो आणि हळूहळू त्यातील पोषण मिळवतो. लहान अळ्या पानांचे अधिक नुकसान करू शकतात, पण प्रौढ भुंगे फारसे हानिकारक नसतात. सोनकासवाव्यतिरिक्त त्याचे अजूनही काही वेगळे प्रकार असतात, जसे की मोटल्ड टॉर्टाईज बीटल, याच्या पाठीवर डाग असतात. थिस्टल टॉर्टाईज बीटल, याचा रंग हिरवट असतो. अर्गस टॉर्टाईज बीटल, याच्या पंखांवर काळे ठिपके असतात. गोल्डन टॉर्टाईज बीटल हा सर्वात सुंदर आणि चमकदार असतो. सोनकासव भुंगा हा मूड बीटल म्हणून ओळखला जातो, कारण तो आपल्या भावना किंवा परिस्थितीनुसार आपला रंग बदलू शकतो. धोका वाटल्यास तो सोनेरी रंग सोडून तपकिरी, लालसर किंवा हिरवट दिसतो. सामान्य स्थितीत मात्र त्याचा चमकदार सोनेरी रंग कायम राहतो. मृत झाल्यावर मात्र तो पारदर्शक किंवा काळसर दिसतो. हा भुंगा खूप सावध असतो आणि थोडासा धक्का लागला तरी तो झाडावरून खाली पडतो. तो फारसा उडत नाही, पण सावकाश फिरतो आणि पानांवर आरामशीर बसतो. याच्या अळ्या स्वतःला झाडाच्या भागांसारख्या लपवतात, जेणेकरून त्यांना शत्रूंपासून संरक्षण मिळेल. तो आपले अंडी पानांच्या खालच्या भागावर घालतो आणि काही दिवसात त्यातून अळ्या बाहेर पडतात. हा भुंगा काही वेळा पानांचे नुकसान करतो, पण मोठ्या प्रमाणावर त्याचा परिणाम फारसा दिसत नाही. तो निसर्गाचा एक भाग आहे आणि विविध कीटक व पक्ष्यांसाठी अन्नाचा स्रोत आहे. पावसाळ्यात मी घराच्या समोरील परसबागेत हा भुंगा पाहिला आणि त्याचे सुंदर व्हिडिओ कॅप्चर केले. हा भुंगा पानांच्या वर किंवा खालच्या बाजूस बसलेला दिसला. सोनकासव भुंगा हा फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी अतिशय आकर्षक विषय आहे. मी घेतलेल्या व्हिडिओमध्ये तो हळूहळू फिरताना दिसतो, तसेच कधीकधी त्याच्या पंखांची हालचालही पाहायला मिळते. प्रकाशाच्या कोनानुसार त्याच्या अंगावर वेगवेगळ्या छटा दिसतात, त्यामुळे तो अधिक मोहक वाटतो.
हा भुंगा एक उपयुक्त कीटक असून तो निसर्गाच्या जैवविविधतेचा एक महत्त्वाचा भाग आहे. तो सामान्यतः वनस्पतींवरील रस किंवा लहान कीटक खातो. काही वेळा तो पिकांवर जरी दिसला तरी तो मोठ्या प्रमाणात नुकसान करत नाही, त्यामुळे तो फारसा घातक मानला जात नाही. मी काढलेला व्हिडिओ निसर्गप्रेमींना आणि कीटक अभ्यासकांना निश्चितच आवडेल. अशा दुर्मिळ आणि सुंदर कीटकांचे निरीक्षण करणे हा एक आनंददायक अनुभव असतो. सोनकासव भुंगा हा एक अनोखा कीटक असून त्याच्या रंगीबेरंगी सौंदर्यामुळे तो सहज लक्ष वेधून घेतो. निसर्गाच्या गूढ आणि चमत्कारिक गोष्टी शोधण्याची आवड असलेल्या प्रत्येकाने अशा कीटकांचे निरीक्षण करावे आणि त्यांचे संरक्षण करावे. मित्रांनो, हा सोनकासव भुंगा एक खूपच अनोखा आणि आकर्षक कीटक आहे. त्याचे रंग बदलण्याचे वैशिष्ट्य, त्याच्या सवयी आणि राहण्याचे ठिकाण यामुळे तो अभ्यासासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही कधी हा भुंगा पाहिला आहे का? जर पाहिला असेल तर कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.